प्रसिद्ध बैलगाडी मालक संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी, ओगलेवाडीकरांचा तेजाबाई सुद्धा महाराष्ट्र केसरी कोळे मैदानामध्ये दाखल झाला आहे मित्रांनो. हॉटेल निसर्ग गार्डन कात्रज, प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मंगडे यांचा हिंद केसरी सुंदर उर्फ बॉस महाराष्ट्र केसरी कोळे मैदानामध्ये दाखल झाला आहे मित्रांनो. प्रियांका तरेकर, मितसाई वैभवशेठ पाटील मानगर पारगावकरांचं हिंद केसरी वादळ महाराष्ट्र केसरी कोळे मैदानामध्ये दाखल झालं आहे मित्रांनो. मोहिल शेठ धुमाळ सुजगाव, अर्णव शेठ साळुंके आणि सचिन शेठ घरत कडाव वरचवले यांचा साहेब बकॅडॉन, सर्व समीकरणे बदलून टाकणारा, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या गळ्यातील ताईत दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा महाराष्ट्र केसरी कोळे मैदानामध्ये दाखल झाला आहे मित्रांनो. राजू शेठ जुगधर कलेडोनकरांचा भारत केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरी लक्ष्मणराव सुद्धा महाराष्ट्र केसरी कोळे मैदानामध्ये दाखल झाला आहे मित्रांनो. दादा नमस्कार, नाव सांगा की तुमचं.
दादा ड्रायव्हर करजोडे.
आज कुणाला घेऊन आलाय?
शिवा.
शिवा. कसं काय नियोजन आहे शिवाचं आज?
नियोजन इथल्या मल्हारपेठच्या बैलाबरोबर.
मल्हारपेठमधलं का? चालतंय आता, शुभेच्छा तुम्हाला. आपण महाराष्ट्र केसरी कोळे मैदानात आलोय आणि आपल्याला प्रसिद्ध बैलगाडी मालक, जुने आणि जाणते बैलगाडी मालक आबा डोंगरे वाई सुद्धा महाराष्ट्र केसरी मैदानात आलेत. आबा नमस्कार.
नमस्कार.
कुणाला घेऊन आलाय आज?
नंद्याला घेऊन आलो.
नंद्याला. आज कसं काय नियोजन आहे?
आज आहे खोडशीच्या बैला.
खोडशेच्या बैलासोबत आहे का? चालतंय आबा, शुभेच्छा तुम्हाला.
हो.
शाहूवाडीकरांचा बाजी सुद्धा महाराष्ट्र केसरी कोळे मैदानामध्ये दाखल झाला मित्रांनो.
हॅलो, सुंदर आणि या ठिकाणी शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानावर या ठिकाणी
राजे दीपक शेठ साखरे मुरुमकरांचा हिंद केसरी सुंदर सुद्धा महाराष्ट्र केसरी कोळे मैदानामध्ये दाखल झाला आहे मित्रांनो. आणि अजित शेठ जगताप कारुंडेकरांचा कारुंडे एक्सप्रेस म्हणून ज्याची ओळख आहे असा चिक्या सुद्धा महाराष्ट्र केसरी कोळे मैदानामध्ये दाखल झाला आहे मित्रांनो. 50 कराडकरांची रायफल सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेली आहे मित्रांनो.
आणि बैल तापवणार कोणी या ठिकाणी
आगा शिवनगरकरांचा काजल आणि सोन्या सुद्धा महाराष्ट्र केसरी कोळे मैदानामध्ये दाखल झालाय. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगे तुमचं.
प्रतीक जाधव, आगाश.
आगा शिवनगर. आज कसं काय नियोजन आहे दोघांचं?
घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी पळणार आहे का? चालतंय आता, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
मुंडेकरांचा राजा आणि बादल सुद्धा महाराष्ट्र केसरी कोळे मैदानामध्ये दाखल झालाय मित्रांनो. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की तुमचं.
विक्रम दगडे, निरा.
निरा. आज मासला घेऊन आलाय?
हो, मासला आणलाय माझ्या.
कसं काय नियोजन, कसं काय?
नियोजन आपला शिवराज कराडवाले नाही का?
त्यांचं लखन.
नाही नाही, सरकार.
सरकार.
सरकार सोबत आहे का?
सरकार बरोबर गाडी.
बरं बरं, चालतंय. आता शुभेच्छा आमच्यातर्फे.
हो, thank you.
नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
वाट्याबाई.
तेव्हा आज कुणाला घेऊन आलाय?
गण्याला.
गण्याला. कुठला? शावडी?
शावाडी.
चालतंय, आता शुभेच्छा आमच्यातर्फे.
ओके, धन्यवाद.
प्रसिद्ध बैलगाडी मालक पृथ्वीराज दादा खुटवट फुरसुंगीकरांचा बैजा सुद्धा महाराष्ट्र केसरी कोळे मैदानामध्ये दाखल झाला मित्रांनो. नमस्कार.
नमस्कार.
आज कसं काय नियोजन आहे दोघांचं?
नियोजन वेगवेगळं नियोजन आहे.
बादल पहिलवान कुणा बरं आज?
पहिलवान लखन.
लखन कुठला?
शिवराज इंगोले.
001 लखन आणि बादल?
बादल बैजावर.
बैजाबरोबर का? वडकीच्या?
दैवत शेठ.
दैवत शेठ गोवेकरांचा आदत किंग बैजा.
हो.
चालतंय, आता शुभेच्छा आमच्यातर्फे. कर.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव प्रताप गाडगे.
आज कुणाला घेऊन आलाय?
तेजा.
तेजा. कसं काय नियोजन आहे तेजाचं?
तेजानं दादा डुबलेंचा बादल.
बादल का? चालतंय, आता शुभेच्छा तुम्हाला. एडी निपाणीकरांचा रुद्रा सुद्धा महाराष्ट्र केसरी कोळे मैदानामध्ये दाखल झालाय मित्रांनो. नमस्कार.
नमस्कार.
कुणा कुणाला घेऊन आलाय आज?
आज घरची गाडी आहे.
घरचीच गाडी पळणार आहे का? नाव काय आहे बैलांची?
अलीकडचा गाला तो पलीकडचा बाहुली आहे.
गल्लासनी बाहुल्या. किती वेळ गाठात पळणार आहे गाडी?
11व्यात.
11व्यात का? चालतंय, आता शुभेच्छा. जयपूरकरांचा वजीर सुद्धा महाराष्ट्र केसरी कोळे मैदानामध्ये दाखल झालाय मित्रांनो. किती वेळ गाठात पळणार आहे?
बघूया आता काय, अजून दोन पावते.
दोन पावते आहेत का? चालतं. विटाकरांचा चेंडू सुद्धा महाराष्ट्र केसरी कोळे मैदानामध्ये दाखल झालाय. श्रावणी दत्ता शिंदे पाटखळ यांचा हिंद केसरी पतंग सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला मित्रांनो. राजूशेठ जुगधर कलेडोनकरांचा भारत केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरी लक्ष्मणराव सुद्धा महाराष्ट्र केसरी कोळे मैदानामध्ये दाखल झाला मित्रांनो. 32 शिराळाकरांचा लाल्या सुद्धा महाराष्ट्र केसरी कोळे मैदानामध्ये दाखल झाला मित्रांनो. दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन बैल घातला इथला.
इथलाच आहे का? कितव्या गाठात पडणार आहे काय?
47 मध्ये.
47मध्ये का? चालतंय, आता शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं बापू मदने वाकोडे.
वाकुर्डे. आज कुणाला घेऊन आलाय?
रॉबिट.
कसं काय नियोजन, कसं काय रॉबिटचं?
हाय, पाहुण्यांचाच बैल आहे.
पाहुण्यांचाच का?
जवळच आहे.
चालतंय, आता शुभेच्छा.
हां.
कुमार अवतार पवार, सौ उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड आणि मथुरा फार्म चिंचाळ यांचा हिंद केसरी अर्जुन सुद्धा महाराष्ट्र केसरी कोळे मैदानामध्ये दाखल झाला मित्रांनो. नमस्कार.
नमस्कार.
आज संग्रामला घेऊन आलाय?
हो.
कसं काय नियोजन आहे संग्रामचं?
आज मालकांनी नियोजन केलं.
कुठल्या गटात पडणार आहे काय?
आज कल्पना नाही.
शिरवळकरांचा संग्राम सुद्धा महाराष्ट्र केसरी कोळे मैदानामध्ये दाखल झाला आहे मित्रांनो. संभाजीनगरकरांचा कॉकटेल सुद्धा महाराष्ट्र केसरी कोळे मैदानामध्ये दाखल झाला आहे मित्रांनो. स्वराज भैया पिंटू शेठ मोडक वडकी पुणे यांचा हिंद केसरी कॉकटेल उर्फ सुंदर सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे मित्रांनो.